Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उन्हाळ्यात आपल्या प्रत्येक घरात माठ हा आवर्जून आणला जातो. परंतु जर आपला जुना माठ असेल तर तो आपल्याला काय वाटतं बऱ्याच वेळेस की अरे ह्यात पाणी थंड होईल की नाही. पण आज मी तुम्हाला काही अशा टिप्स सांगणार आहेत की त्यामुळे तुमचा जुना असलेलाही माठ अगदी नव्यासारखी तुम्हाला सर्व्हिस देईल, म्हणजे त्यात छान असं थंडगार पाणी होईल. तर काय टिप्स आहेत त्या आपण व्हिडिओत बघूच. आणि दुसरं म्हणजे बऱ्याच घरात तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलं जातं. आता नवीन ती तांब्याचे छोटे छोटे पिंप निघलेत, ते प्रत्येक घरात असतीलच असं नाही, परंतु ते जे पाणी असतं ते शरीरासाठी चांगलं आहे, परंतु ते भांडं नसेल आणि तसंच पाणी आपल्याला आपल्या माठातनं मिळत असेल तर यासाठी काय करायचं हेही मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आता हा माझा गेल्या वर्षीचा माठ आहे, बांधून ठेवला होता परंतु धुळीने बराचसा खराब झाला आहे, तर त्यामुळे आपण याला आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर काय करायचं, अगदी नळाखाली छान प्रेशरच्या ह्याने आपल्याला त्याला धुवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातल्या जी धूळ असेल किंवा मातीमध्ये थोडे छोटे छोटे त्याचे कण असतील तर ते बसल्या जातात, चिकटल्या जातात, तर तेच आपल्याला यातनं काढून घ्यायचे आहे. तर या माझ्या माठाला इथं नळ आहे, तर तो नळही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. काय होतं बऱ्याच वेळेस बारीक बारीक धुळीचे कण म्हणा किंवा काही किटाणू वगैरे आत जाऊन बसू शकतात, तर त्यामुळं आपण तोही स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यातनंही पाणी काढून घ्यायचं. त्यातनं पाणी काढल्यानंतर बाकीचं जे पाणी असतं ते एका वेगळ्या भांड्यात काढून तुम्ही हे झाडाला वापरा, वाया घालू नका. आता व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर मग काय करायचं, एक दोन ते तीन चमचे मीठ घ्यायचं आणि पूर्ण माठाच्या आतमध्ये आपल्याला ते पसरून टाकायचं. इथं तुम्ही खडे मीठ असेल तरी खूप चांगलं, त्यांनी आणखी स्वच्छ निघेल. आणि आपली जी घासणी असती, तारेची नाही, जी अशी सॉफ्टवाली असती, तर ती घासणी घ्यायची, त्यावरती एक चमचा मीठ घ्यायचं आणि छान असं माठाला आतनं चोळून घ्यायचं. काय असतं, मिठाचा जो खरखरीतपणा असतो त्यामुळे आपल्या माठातल्या आतमध्ये असलेली सगळी जी धूळ असती ती साफ होते, अगदी माठ आपला निर्जंतुक होतो. इथं फक्त भांड्याचा साबण किंवा जे लिक्विड असतं तर ते अजिबात वापरू नका, कारण माठ हा आपला सच्छिद्र असतो, त्यामुळे त्या जे छोटे छोटे होल असतात तर त्यात साबण जाऊन बसू शकतो आणि ते आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगलं नाही. आता मिठाने स्वच्छ साफ केल्यानंतर मी आता परत पाण्याने एकदा याला धुवून घेणार आहे. आता पण इथं मीठ वापरलं तर क्लीन करण्यासाठी, तर हे पाणी आहे ना तुम्ही झाडांना वगैरे काही घालू नका, हे ओतून दिलं तरी चालेल. असा स्वच्छ आपल्याला हा माठ धुवून घ्यायचा आहे.
माठ जुना जरी असला तरी त्यात आणखी थंड पाणी कसं मिळेल यासाठी पण मी एक शेवटी टीप सांगितली आहे, तर ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता माझ्याकडं इथं एक स्टँड नव्हतं, तर एक थोडं भांडं घेतले पसरट की ज्यावरती माठ व्यवस्थित बसेल. म्हणजे कसं आहे, पाणी जर अगदी जरी झिरपलं तरी त्यात ते साचल्या जाईल. तर आता मी इथं पूर्ण माठ भरून घेणार आहे आणि हा माठ आपल्याला एक दिवसासाठी, म्हणजे आता सकाळी मी पाणी भरते याला साफ करून, तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपल्याला याला असंच ठेवायचं आहे. पूर्ण माठ भरून घ्यायचा. आता हे माझं इथं माठाचं झाकणही मातीचंच आहे, तर त्यात पण मी पाणी भरून असंच ठेवून देणार आहेत. म्हणजे यात चांगलं पाणी झिरपून, म्हणजे ह्या प्रोसेसमुळं काय होतं की आपले जे माठातलं पाणी आहे ते थंड व्हायला खूप कमी वेळ लागतो, पटकन पाणी थंड होतं आणि माठही स्वच्छ होतो. आणि दुसरं एक असतं, मातीचा असा पाण्याला थोडासा मातकट वास येतो, तर तो वासही ह्या प्रोसेसमुळं तुमचा निघून जातो. म्हणून एक दिवस, पूर्ण एक दिवस असं पाणी आपल्याला यात ठेवून द्यायचं आहे. त्यामुळं नंतर जे आपण पाणी प्यायला घेऊ त्याला आपल्याला मातीचा वास येणार नाही. तर आता हे पाणी तुम्ही झाडांना घालू शकता आणि माठ थोडासा कोरडा करून घ्यायचा आहे. आता इथं आपला माठ हा अगदी स्वच्छ निर्जंतुक झाला आहे आणि आपण तो आता पिण्याच्या पाण्यासाठी वापरू शकतो. तर इथं मी आपलं जे पिण्याचं पाणी असतं तर ते भरून घेणार आहे. आता इथं तर मी हे पाणी भरून घेतलं आहे आणि असाच माठ ठेवला आहे. परंतु तुम्हाला जर वाटत असेल की पाणी म्हणावं तेवढं थंड होत नाही किंवा तुमचा माठ हा खूप जुना असेल तर काय करायचं, एक सुती कापड घ्यायचं किंवा जे आपले स्टोल येतात, कॉटनच्या ओढण्या असतात, तर त्या घ्यायच्या आणि त्या माठाभोवती गुंडाळून ठेवायच्या आणि त्यावरती पाणी घालून ते सतत ओलं ठेवायचं. आणि दुसरं म्हणजे आपला हा जो माठ असतो तर तो जिथनं हवा खेळती राहते, म्हणजे आपली जी खिडकी असेल किंवा गॅलरी असेल तर तिथं ठेवा, पाणी नक्की तुमचं खूप थंड राहील. आता हे कापड कोरडं झालं की यावरती थोडं थोडं पाणी घालत याला नेहमी थंड ठेवायचं, ओलं ठेवायचं. आता मी तुम्हाला सांगितलं तर तांब्याच्या भांड्यातलं पाणी शरीरासाठी चांगलं असतं, परंतु आता आपल्याकडं तांब्याचा पिंप नाही आहे तर काय करायचं, रोज रात्री एक तांब्याचा कलश किंवा कुठलाही पेला वगैरे असेल स्वच्छ करायचा आणि आपण माठ भरून ठेवतो त्यावेळेस तो माठात टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्यायचा. हीच प्रोसेस तुम्ही प्रत्येक रात्री केली की तुमचं जे पाणी असतं अगदी ते जसं तांब्याच्या भांड्यातलं हेल्दी पाणी म्हणता येईल तसं हे पाणी आपलं होतं. म्हणून तांब्याचं भांडं नसेल तर तुम्ही अशी टीप फॉलो करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं पाणी एकदम थंड झालं आहे. एक दोन तासांनी मी पाणी हे प्यायला घेतलं आहे आणि ग्लासवरती पाहू शकता एकदम फ्रीजसारखं खूप असं हे नाही आलेलं, परंतु थोडी लेअर आलेली, यावरूनच समजू शकता की पाणी लवकर थंड होतं.
म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा.